बाहेर मस्त गुलाबी थंडी, त्यात झणझणीत पांढऱ्या रस्स्याचा मेनू. आतापर्यंत असा पांढरा रस्सा कधीच खाल्ला नसेल किंवा बनवला पण नसेल. खरंच विश्वास बसत नाही? आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. पांढऱ्या रस्स्याचा सुगंध घरभर आजूबाजूला पसरला तर शेजारचे नक्कीच येऊन विचारतील, आज काय स्पेशल मेनू. खरंच एक नाही तर दोन वाट्या नक्कीच प्याल याची शंभर टक्के खात्री देऊन सांगते. चला तर मग पांढऱ्या रस्स्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मी मोड आलेले दोन वाट्या चणे घेतलेले आहेत. तुम्ही चण्याच्या जागी मसूर, मटकी किंवा हिरव्या भाज्यांचा स्टॉक घेतला तरीसुद्धा चालेल. चणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालून घेणार आहे. मस्त असा पातळ चिरून घेतलेला कांदा इथे वापरलेला आहे मी. त्यानंतर अर्धा इंच आल्याचे पातळ काप करून घालणार आहे. एक हिरवी मिरची घालणार आहे आणि पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या. त्यामध्ये थोडासा खडा मसाला तर घातलाच पाहिजे, त्याशिवाय झणझणीत चव कशी येणार. तर इथे खडे मसाले घातले आहेत. एक ग्लास पाणी घालून सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पांढऱ्या रस्स्यासाठी हा स्पेशल मसाला. इथे आपण काजू वापरलेले आहेत, मगज वापरलेले आहेत, सफेद तीळ ह्याची कोमट पाण्यामध्ये भिजत घातले होते. त्यानंतर पंधरा मिनिटांनी ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्याचसोबत एक चमचा खसखस सुद्धा वापरलेली आहे. तर सात ते आठ शिट्ट्यामध्ये चणे मस्त असे उकळून आलेले आहेत. त्यामध्ये गरम मसाल्याचा सर्व अर्क सुद्धा उतरलेला आहे. यामध्ये मी दाखवल्याप्रमाणे लसूण आणि आलं मस्त असं चमच्याच्या साहाय्याने ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पाणी आपण गाळून घेतलेलं आहे. आता हे जे उरलेले चणे आहेत ते तुम्ही चणा मसाला सुद्धा बनवून खाऊ शकता. आपल्याला फक्त ह्याचं पाणी घ्यायचं आहे. तर मस्त अशी दणदणीत फोडणी केलेली आहे. फोडणीवर गरम मसाले घातलेले आहे. त्यानंतर काजू मगज तीळची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि जे हे चण्याचं पाणी आहे ते घालून घेतलेलं आहे. मस्त अशी दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. एक पाच ते सहा मिनिटं उकळल्यानंतर आपल्याला इथे ताज्या नारळाचं दूध घालायचं आहे. आणि माझ्यासारखं जर नारळाचं दूध काढायचा कंटाळा आला असेल तर इथे रेडीमेड दूध अवेलेबल आहे. तर हे नारळाचं दूधसुद्धा घालू शकता किंवा नारळाचं दूध पावडरसुद्धा मिळते, ती वापरली तरीसुद्धा चालेल. इथे एक मिरची घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे.
त्यानंतर मस्त अशी दणदणीत उकळी काढलेली आहे. घरभर सुगंध पसरलेला आहे. आहा, किती सुंदर दिसतो आहे आपला पांढरा रस्सा. मला तर मोहच आवरत नाहीये. चला तर मग पांढऱ्या रश्श्याची एक चमचा चव घेऊन पाहूया. आहा.